नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तेव्हा आता ईश्वरीने जे काही गिफ्ट अर्णवला दिलेले आहे ते बघून अर्णव इतका खुश होतो. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, तुला माहिती नाही किती लाख मोलाचं गिफ्ट तू आज मला स्पेशल दिलेलं आहे, ते मी कधीही विसरू शकत नाही, खरंच त्याबद्दल thank you. आता जी गोधडी मात्र ईश्वरीने अर्णवला दिलेली आहे तर ती आपल्या अंगावर घेऊन अर्णवच्या डोळ्यात पाणी येते, आपल्या आईची आठवण होते. तेव्हा अंजली, आजी या सगळ्यांना खरंच खूप छान वाटतं. ईश्वरी सुद्धा खुश होते, आकाश वगैरे सर्वजण. परंतु लावण्य आणि वल्लरी या दोघींचा खूपच जळफळाट होत असतो. अर्णव आता सगळ्यांच्या समोर ईश्वरीला म्हणतो की तू म्हणालीस की यावरती प्राइस काहीच नाही म्हणून, हे बघ मिस इंदोर, आईच्या मायेवर प्राइस लावता येत नसते. आता आजी खुश होऊन अर्णवजवळ येते आणि अर्णवला घट्ट अशी मिठी मारते. अंजली आणि ह्या ईश्वरी आहे तर त्या दोघी सुद्धा एकमेकींना घट्ट मिठी मारतात. हा अंजली खुश होऊन म्हणते की खरंच ही गोधडी खूप सुंदर आहे आणि इतके दिवस मात्र आता आम्ही खरंच चिंटूला असं गिफ्ट नाही देऊ शकलो, परंतु अगं ईश्वरी तुला ह्या सगळ्या साड्या कुठे मिळाल्या? तेव्हा आता ईश्वरी आकाशचं नाव घेत आणि जे काही घडलेले आहे आकाशने त्या साड्या ईश्वरीला आणि नम्रताला कसे आणून दिल्यात. आणि तेव्हा मात्र आता ईश्वरी सर्व काही सगळ्यांना सांगते. आकाश विचारतो की तेव्हा तू ह्या साड्यांचं काय करणार आहे ईश्वरी? तेव्हा ईश्वरी म्हणते की आकाश सर, बर्थडे साठी मी अर्णव सरांसाठी या साड्यांचं खूप छान असं गिफ्ट तयार करणार आहे, परंतु ते गिफ्ट मात्र तयार झालेले तुम्हाला उद्या बघायला मिळेल असे ईश्वरी आकाशला म्हणलेले असते. आणि आता ईश्वरी हे सगळं काही सांगते म्हणजे आकाशने दिलेल्या. मात्र वल्लरी रागाने आकाशकडे बघते तर मामा खुश होऊन म्हणतो की वा क्या बात आहे आकाश, तू तर एकदम बढिया काम केलंस. मात्र आता ईश्वरी म्हणते की रात्रभर जागून मी ही गोधडी शिवली. यावर आता अंजली विचारते की अगं रात्रभर, अगं रात्रभर तर तुम्ही दोघे भेटला. यावर आता ईश्वरी म्हणते की हो भेटले ना सर, कॉफी पिण्यासाठी आले होते. लावण्याचा आता हे सर्व ऐकत असताना खूप जळफळाट होतो. तेव्हा नम्रता म्हणते की हो ना ताई, रात्रभर तिचं तेच काम चालू होतं, कारण ती थोडा वेळ सुद्धा झोपलेली नाही, म्हणूनच तिला आता इथे थोडंसं गरगरल्यासारखं झालं होतं. आता ईश्वरी छान अशा गप्पा करत असते आणि अर्णव एकसारखा तिच्याकडे बघत असतो. तेव्हा लावण्याचं लक्ष अर्णवकडे जाते आणि लावण्याला आता हे सर्व बघून आणखीनच राग येतो. लावण्याला आता हे सहन होत नाही. लावण्य आतमध्ये येते आणि आणखीन त्या टेन्शनमध्ये खूप दारू पित असते. वल्लरी येते आणि लावण्य करत तिच्या हातातील तो ग्लास घेते. आता वल्लरी विचारते की लावण्य तू हे सर्व काय करतेस? तर लावण्य म्हणते की हो, आता मात्र मी त्या ईश्वरीला नाही सोडणार, ती तर पूर्ण माझ्या डोक्यात गेलेली आहे. तेव्हा आता वल्लरी म्हणते की अगं लावण्य जरा हळूच बोल, बाहेर सगळेजण आहेत ऐकतील. तेव्हा मात्र आता लावण्य म्हणते की नाही, मी आता दुःख प्याले. आम्ही हे बघा, आपण त्या मिडल क्लास मुलीला ए आरच्या नजरेमधून पाडण्यासाठी इतका प्रयत्न केला होता, परंतु शेवटी काय झालं, इतकं आपण औषध आणलं होतं ते ईश्वरीच्या कोल्ड्रिंक्समध्ये मिक्स केलं होतं, परंतु तरी सुद्धा ती कोल्ड्रिंक्स ईश्वरी प्याली नाहीच. तेव्हा मात्र वल्लरी पुन्हा म्हणते की अगं जरा हळूच बोल. तर आता लावण्य पूर्णपणे रडकुंडीला आलेली असते आणि प्यालीच नाही असं म्हणत असते. आता लावण्य रडतच म्हणते की मी ए आर साठी इतकं छान याचं गिफ्ट आणलं होतं, इतकं महागडं गिफ्ट आणण्यासाठी मी इतके प्रयत्न केले, परंतु शेवटी त्याला काय आवडले की त्या मिडल क्लास मुलीने आणलेली गोधडी, ते फाटक्या चिंध्यांची गोधडी आवडली. की तो वर काय म्हणतो की जे की त्याला त्या ईश्वरीने गिफ्ट दिलेले आहे तर ते त्याच्यासाठी प्रेशर्स आहे, अगदी खास आहे असं तो सगळ्यांच्या समोर म्हणून तिचं कौतुक करत होता. म्हणून टेन्शन मध्ये येऊन लावण्य आणखीनच दारू पित असते. तर वल्लरी म्हणते की अगं तू हे काय करतेस, अगं तू कशाला दारू पितेस, म्हणून तिच्या हातातील ग्लास हिसकावून घेते. तेव्हा मात्र आता वल्लरी असं म्हटल्यानंतर लावण्य म्हणते की आपण तर औषध आणलेली आहेत आणि ती ईश्वरी तर ती प्यालीच नाही, त्यामुळे मात्र आता ते औषध माझ्या कोल्ड्रिंक्समध्ये टाकले आणि मी ते शेवटी पिऊन टाकले, फिनिश, एकदम फिनिश. तेव्हा आता वल्लरी तिला रागाने विचारते की अगं तुझं डोकं फिरल्यासारखं का वागतेस? तर आता लावण्य म्हणते की हो डोकं तर माझं फिरलेलं आहे, परंतु मी मात्र तिला आता नाही सोडणार, मी तिला आता एकदाची मारूनच टाकणार. तेव्हा आता लावण्य अगदी रागाने जायला निघते, परंतु वल्लरी तिचा हात धरते आणि तिला थांब असं म्हणते. तर आता लावण्य म्हणते की ओके थांबले मी, इतक्या दिवस तर मी थांबतच आले, परंतु अजून किती दिवस आणि काय काय सहन करायचं आहे ते मला सांगा. आणि हे फक्त मी तुम्हाला सांगते की ए आर फक्त आणि फक्त माझा आहे, परंतु मी माझ्या डोळ्यासमोर कायम ते ईश्वरी जवळ जात असतो, हे सर्व मी कसं सहन करू. तेव्हा मात्र आता लावण्य खूपच भडकलेली असते. तर वल्लरी तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु लावण्य ऐकायला तयारच नाही. लावण्य म्हणते की हे बघा मामी, मी शांत नाही बसणार, आता जे काही होईल ना ते अगदी व्यवस्थित होईल, आता मात्र मी कुणाचं काही ऐकून घेणार नाही, जाते आणि मी तिला असा धडा शिकवते. म्हणून ती परत जायला निघते. तर वल्लरी तिचा हात धरून पुन्हा तिला थांबवते. तर लावण्य म्हणते की हे बघा मामी मला सोडा, मी आता तुमचं सुद्धा नाही ऐकणार. तेव्हा मात्र लावण्य ऐकायला तयारच नसते. शेवटी आता अ, वल्लरी एक अशी सनकनी तिच्या कानामागे देते आणि तिला जागेवर ठिकाण्यावर आणते. वल्लरी रागाने म्हणते की हे बघ मी तुला थांब म्हटले तर थांबायचं, कारण तुझ्या मूर्खपणामुळे आपल्या प्लॅनची वाट लागायला नकोय. आता लावण्य रडतच बेडवर बसलेली असते आणि ती रडत असते. तर आता ही वल्लरी रागाने म्हणते की that is that. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव दोघेही बाहेर येतात. तर ईश्वरी म्हणते की सर पार्टी खरंच खूप छान झाली. तेव्हा आता आकाश म्हणतो की हे सर्व काही आता आकाशने सगळी तयारी केली होती. अर्णव सांगत असतो माझ्यासाठी खरंच खूप खास होते. तर ईश्वरी खुश होऊन हसते. तर अर्णव तिला म्हणतो की मिस इंदोर तू माझ्यासाठी जे काही केलंस ते खरंच. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर अहो ही काही बिझनेस मीटिंग आहे का? अर्णव म्हणतो की हे बघ जरी ही बिझनेस मीटिंग नसली तरी सुद्धा आपल्या दोघांना असं फॉर्मल बोलण्याची गरज नाही, पण किती दिवसापासून एकमेकांना ओळखतो तर आपल्यामध्ये फ्रेंडशिप सुद्धा नाही. आता ईश्वरी म्हणते की हो मी तर म्हणाले होते. तर लगेच अर्णव म्हणतो की पण काय नेमकं काय? तर हे बघ ओळखीच्या लोकांसाठी आणि ज्यांच्यासोबत आपली काही रिलेशनशिप नाही.
तरी सुद्धा एवढं कोणी करतं का? माझ्यासाठी रात्रभर जागून गोधडी शिवली. ईश्वरी स्वतःला त्रास करून तू काय हे सर्व केलंस? ती विचारतो की खरंच मिस इंदोर तू का केलं हेस? माझ्यासाठी केलंस ना? आता ईश्वरी लाजत असते. तर अर्णव म्हणतो की मिस इंदोर तू काय का केलंस हे सर्व? आणि हे बघ मात्र माझ्याशी भांडण्याचा तू एकही चान्स सोडत नाही. तसं तर नाव सुद्धा तुम्हाला ठेवलेलं आहे की भडकू चंद म्हणून. मला सांग की ह्या भडकू चंदसाठी तुला इतकं सगळं करण्याची काय गरज होती? आता ईश्वरीला हसू येते. आता ईश्वरी म्हणते की सर अहो तुम्ही सुद्धा माझ्यासाठी खूप काही केलं, तर त्या गुंडांच्या तावडीतून तुम्ही शेवटी मला सोडवलंस. इतकी मोठी ऑर्डर देऊन माझा कॉन्फिडन्स सुद्धा तुम्ही वाढवण्याचा प्रयत्न केलास. आणखीन सांगायचं म्हणजे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, परंतु आता मात्र त्या मला सांगावंसे नाही वाटत. आता अर्णव म्हणतो की अगं मग माग, तुला काय गिफ्ट मागायचं आहे रिटर्न गिफ्ट? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर अहो मी लहान मुलगी आहे का पार्टीला आलेली रिटर्न गिफ्ट मागायला? हे बघा सर मला काहीही नकोय. आता ईश्वरी म्हणते की हो सर मी तुम्हाला मागते, परंतु एक माझ्यासाठी करायला तुम्हाला जमेल का? तेव्हा अर्णव म्हणतो की तू फक्त माग की काय आहे ते सांगशील ना? तर ईश्वरी म्हणते की हो बघा बर का, विचार करा. त्यावर आता ईश्वरी म्हणते की सर माझ्यावरचा जो काही राग आहे आणि आरडा ओरडा आहे तो जरा कमी करा. मात्र अर्णव म्हणत असतो की मिस इंदोर काय एक मिनिट मी तुझ्याशी भांडतो. अगं बिझनेसमन आहे, रागावर कसं कंट्रोल करायचं हे मला चांगलं कळते. त्यावर आता ईश्वरी म्हणते की सर अहो रागावर कंट्रोल करता येते हे तुम्हाला माहितीच नाही. हे आता अर्णव म्हणतो की अगं तू स्टुपिड सारखं वागते म्हणून मला तुझा राग येतो. ईश्वरी हसते आणि ईश्वरी म्हणते की सर राग तर येतोच ना, आणि हे बघा सर आज तुमचा बर्थडे आहे आणि आज मात्र मला तुमच्याशी बिलकुल भांडायचं नाही. तर अर्णव म्हणतो की हो का? अर्णव म्हणतो की हे बघ मिस इंदोर भांडण तू सुरू केलं होतंस, मी तर तुझ्याशी चांगलं बोलत होतोस, नेहमी तू हेच करत असते, तुझा प्रॉब्लेमच तो आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर प्रॉब्लेम तुमचा आहे माझा नाही, कुणाला सुद्धा हे विचारा. तेव्हा अर्णव म्हणतो की मला माहिती आहे, मी कशाला कुणाला विचारू. आता दोघांमध्ये तू तू मी मी असं सुरू होते. अर्णव बोट करून तुझा तर ईश्वरी बोट करून तुमचा असं एकमेकांकडे बघता बघता लगेच हसायला सुरुवात करतात. तो सुद्धा खूप छान हसतो. तर ईश्वरी आता हसून म्हणते की वा खरंच क्या बात है. आणि ईश्वरी म्हणते की सर खरंच हसताना तुम्ही खरंच खूप छान दिसतात, तेच तुम्ही कायम हसत राहा आणि हेच माझ्यासाठी रिटर्न गिफ्ट असेल. तेव्हा अर्णव विचारतो की म्हणजे काय? तर ईश्वरी म्हणते की सर जेव्हा मी इंदोरला परत जाईल तेव्हा मात्र मी तुमचं हे मिस करेल, तुमचं हे हास्य हसू तुमचं मिस करेल. अर्णव विचारतो की कुठल्या नात्याने? मात्र आता अर्णव लगेच हात पुढे करतो. ईश्वरी खाली बघत असते आणि फ्रेंडशिप असं तो आता ईश्वरीला म्हणतो की हे बघ तुझ्या मते मनाने आपल्यामध्ये फ्रेंडशिप सुद्धा नव्हती, मग चल आजपासून आपण चांगले फ्रेंड. दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन एकमेकांकडे बघत असतात. नंतर आता ईश्वरी आणि नम्रता घरी येतात. सर सुप्रिया त्यांना इतकं खुश बघून विचारते की खरंच पार्टी तर खूपच छान झालेली दिसते, हे उजळलेले चेहरे सांगतात. तेव्हा आता नम्रता म्हणते की आई अगं ईशूने दिलेलं गिफ्ट खरंच त्या लोकांना खूप आवडलं, सगळेजण ईशूचं खूप कौतुक करत होते, खरंच आम्ही खूप एन्जॉय केला तिकडे. तर आता सुप्रिया म्हणते की बरं परंतु ईशू अगं आज वाढदिवसाच्या दिवशी मात्र अर्णव आणि तू दोघांनी भांडण तर टाळलं ना आजही. तेव्हा नम्रता म्हणते की अगं आई, उलट ते दोघे खूप छान असे गप्पा एकमेकांशी मारत होते. ईशू हसतच अगदी विचारत पडते. तर सुप्रिया तिला विचारते की ईशू अगं काय? आता ईशू म्हणते की आई हे बघ, आपण इंदोरला तर परत जाणार, मग जाता जाता कशाला अगदी असं भांडून जायचे. त्यावर आता नम्रता म्हणते की आई ईशू तर सुधारली ना. तेव्हा तर सुप्रिया म्हणते की हो. तर आता ईश्वरी सुप्रिया आणि नम्रताकडे बघून अगदी हसते, आश्चर्याने बघते. तेवढ्यात आता ईश्वरीला आठवण होते, ती आईला म्हणते की बाबांचा कॉल आला होता आणि ते मला म्हणालेत की मी एक दोन दिवसात मुंबईला येतो, परंतु मीच त्यांना म्हटले की तुम्ही नका येऊ कारण आम्हीच दोन तीन दिवसात इंदोरला येतोय म्हणून. सुप्रिया म्हणते की ईशू पण अगं तू जायचं जायचं म्हणतेस, परंतु मागच्या वेळेस सारखं तुझं पाऊल अडायला नकोय. आता ईश्वरी म्हणते की नाही आई, किती काही झाले तरी यावेळेस मात्र येथून जायचं. आता ईश्वरीला इंदोरची आठवण होते, जे काही आपलं खजराना गणपतीचं मंदिर आहे, आपलं मिठाईचं दुकान, आपलं घर, सगळं काही आठवते. त्यामुळे यावेळेस मात्र इंदोरला जायचे म्हणजे जायचे. तर सुप्रिया म्हणते की बरं बाई जाऊ आपण, परंतु आता आतमध्ये चला की इथेच तुम्ही बोलत उभे राहणार आहेत का? पण आता त्या आतमध्ये जातात. त्यानंतर आता इकडे अर्णव रूम मध्ये असतो, ती गोधडी अंगावर घेऊन तो आता तेथेच बसलेला असतो. तेवढ्यात तेथे अंजली येते. अंजली अर्णवला म्हणते की खरंच कसं सुचलं असेल ईश्वरीला, खरंच तिने एकदा विचार केला आणि लगेच गोधडी शिवून टाकली. परत अर्णव थोडासा नाराज असतो. नाराज होऊनच तो अंजलीला सांगतो की ईश्वरी आणि त्यांच्या घरचे परत इंदोरला जातात म्हणून. आता अंजलीला लगेच आजीचं बोलणं आठवते. तर ते बोलणं आठवून मात्र अंजली म्हणते की आत्ता माझ्या लक्षात येते. तर अर्णव विचारतो की काय? अंजली म्हणते की अरे ती इतकी हुशार मुलगी आहे, तिने येथून जायला नकोय, शिकण्याची इच्छा आहे, त्यामुळे तिला असे अनेक काहीतरी ऑफर मुंबईमध्ये मिळू शकतात. आता अर्णव म्हणतो की परंतु तिला ते कन्व्हिन्स व्हायला हवे. अंजली म्हणते की अरे हे बघ ना, आपण सुद्धा इंदोरवरून इकडे आलो तेव्हा आपल्या हातात काय होते, तरी सुद्धा आपण इकडे आल्यानंतर इतका मोठा बिझनेस उभा केला, ती सुद्धा काहीतरी करू शकेलच ना. अंजली परत म्हणते की अरे शेवटी जास्तीच्या मनाचा प्रश्न असतो. एकतर मला खरंच असं वाटलं होतं खूप छान मैत्रीण मला मिळाली, बघ ना अरे आपल्यात आणि तिच्यात किती कॉमन छान अशा गोष्टी निघाल्या होत्या आणि त्यात एक छान म्हणजे बॉन्डिंग आपलं तयार झालं होतं. त्यामुळे आता तर काय भेटणं नाही होणार, वरच बोलणं होत राहील, कारण आपल्या मनासारखं काय होतं असं नाही ना होत. तू अरे ईश्वरीने येथे थांबायला हवे. आता अंजली सुद्धा नाराज झालेली असते. अर्णव तिच्याकडे एकटक बघतोय. त्यानंतर मात्र आता इकडे राकेश एका टपरीवर चहा घेत असतो आणि तो आता विचार करतो की आपण आता मेहुणे साहेबांच्या पार्टीला गेलो नाही, त्यासाठी मला आता काहीतरी कारण तर तयार करावं लागेल. मग नक्की जे काही चहावाले काका आणि ते काकू आहे तर त्यांना आकाश लगेच आता म्हणजे राकेश आता त्यांचा फायदा आपल्याला काहीतरी करून घ्यावा लागेल ह्या ड्राम्यासाठी, म्हणून तो लगेच त्या दोघांना आवाज देतो की आजी आणि आजोबा. विचारतो की आजी अहो सीताबर्डे रोड कुठे आहे? तर आजी सांगतात की हो हो इकडे जवळून जर गेलात ना लगेच पुढे लागतो. ते आजोबा विचारतात की काय तुम्ही तर अगदी नवीन दिसतात इकडे. राकेश सांगतो की हो ना, कामासाठी आलो होतो, भावाचा वाढदिवस होता तरी सुद्धा कामासाठी आई यावंच लागलं. मात्र आजी विचारते की आता तर भाऊ रागावले असतील, आता मुंबईला गेल्यानंतर भावाचा राग कसा काढू? तेव्हा आजी म्हणते की कशाला टेन्शन घेतात, मुंबईला तिकडे गेल्यानंतर भावाला एक छान महागडं गिफ्ट द्या. मात्र आता राकेश म्हणतो की आजी तो तर एकतर खूप श्रीमंत माणूस आहे, लहान वयातच त्याने खूप मोठा बिझनेस सुरू केलेला आहे, तर तुमच्याकडे मात्र एक गोष्ट आहे इतकी महागडी तुम्हाला देण्यासाठी, तुम्ही देऊ शकताल का? मात्र आता तो का आजोबा म्हणतात की आमच्या गरिबाकडे कुठून इतकी महागडी वस्तू असेल? तर लगेच राकेश म्हणतो की आशीर्वाद आशीर्वाद देताल का तुम्ही माझ्या भावासाठी? आणि देऊ असे म्हणतात, परंतु आजी म्हणते की आम्ही कसा द्यायचा, कारण ते आम्हाला नाही ओळखत. राकेश आता अर्णवबद्दल मुद्दाम सांगतो की हे बघा खरंच माझा भाऊ खूप मोठा आहे आणि तो आता मुंबईत आल्यानंतर तुम्हाला एखादं असं छान असं मोठं दुकान सुद्धा उघडून देईल वाटतं. नंतर आता इकडे अर्णव हा विचार करतो. अर्णव म्हणतो की आता मात्र मिस इंदोरला मी कुठेही नाही जाऊन देणार, ती कायम येथेच राहील. म्हणून तो आता एक प्लॅन करतो आणि हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये आता मात्र जे काही ईश्वरी आहे तर अर्णव तिला फोन करतो आणि ऑफिसमध्ये एक खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे असे सांगतो. म्हणून आता तो ऑफिसमध्ये ईश्वरीला बोलावून घेतो आणि तिच्या मिठाईची अगदी तिला सांगतो की हे बघ तुझी मिठाई कोणत्याही ब्रँडपेक्षा कमी नाही. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर अहो काय बोलतात, बिझनेस आणि हे ब्रँडिंग आहे तर ते माझ्यासाठी महत्त्वाचं नाही. तेव्हा मात्र आता अर्णव म्हणतो की तुला मी तुझं फ्युचर दाखवतो. आता अर्णवने छान असे ईश्वरीची जी काही मिंदोरी मिठाई आहे तर त्याचं एक छान असं दुकान आता ते सुरू करण्यासाठी तिला सांगितलेलं असतं. तो बरोबर आता त्या दुकानची ऑफर देऊन मिठाई विकण्याची ऑफर ईश्वरीला देतो आणि त्यात तो ईश्वरीची मदत करून आता ईश्वरीला कसे पुढे नेतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.